आणि मला असं वाटतं की जे दोन उमेदवार, प्रमुख दोन उमेदवार माझ्या विरुद्ध उभा राहिलेले आहेत, त्यांना मला ह्या शेळगावच्या सभेतून काही प्रश्न विचारायचे आहेत. नाही, ते होईलच की. हा, ते काय म्हणला माहिती का? मी म्हणल्या ते म्हणतो दोन उमेदवाराला पाडायचं म्हणलं. बरं पाडा, जनता पाडायला तुम्ही कशाला काळजी करताय? आज ज्या उमेदवाराला पवार साहेबांनी गेल्या तीस वर्षामध्ये काय दिलं नाही, छत्रपती कारखान्याचं डायरेक्टर दिलं, चेअरमन पद दिलं, जिल्हा बँकेचं संचालक पद दिलं, चेअरमन पद दिलं. दोन हजार नऊ ला माझ्या विरुद्ध बंडखोरी केली, सहा वर्षाकरता पक्षातनं काढलं, पुन्हा सहा महिन्यात पक्षात घेतलं, पुन्हा जिल्हा परिषदचं तिकीट दिलं, जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, चौदाला तिकीट दिलं, आमदार केलं, एकोणीसला तिकीट दिलं, आमदार केलं, त्यानंतर राज्यमंत्री पद दिलं, सहा खाती दिली, जानकर तुमच्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद दिलं. व्यवसाय करण्याकरता, उत्पन्न मिळवण्याकरता तुम्हाला मोठमोठ्या एजन्सीज दिल्या. मग ज्या वेळेस पवार साहेबांच्या पक्षामध्ये बंड झालं त्यावेळेस तुम्ही पवार साहेबाला का सोडून गेला हे जर गावकऱ्यांना पटलं असेल तर माझं काही म्हणणं नाही. पण ज्या बापानं मुलाचं सगळं काही केलं, ज्या वडिलानं सगळं काय आपलं पालन पोषण केलं आणि मग सगळं माझं तयार झाल्यानंतर आपल्याच बापाला लात मारायची ही कोणती संस्कृती आहे? तुम्ही पवार साहेबांच्या बाबतीमध्ये गद्दारी का केली हा माझा थेट सवाल त्यांना आहे, सांगतो तुम्हाला. आणि काय चुकीचं आहे? आणि मी हा सवाल का करतोय? तर मी आणि पवार साहेब आणि जानकर साहेबांना आम्ही सगळेजण एका विचारानं राजकारण समाजकारण करतोय. एवढं सगळं तुम्हाला पवार साहेबांनी दिल्यानंतर का बरं तुम्ही पवार साहेबाला सोडलं? दुसरे उमेदवार जे अपक्ष उभा राहिलेले आहेत ते बी साठवलोटच आहे बरं का सगळं. हा, त्यांनाही कुणाचा तरी फोन मुंबईवरून आला, सगळं मला माहिती पण मला नाव घ्यायचं नाही. आणि त्यांना सांगितलं तुम्ही फॉर्म भरा. आणि का फॉर्म भरा?
तर काही जाती जमातीचं काय जर काय ध्रुवीकरण झालं तर त्याचा फायदा आम्हाला होईल म्हणून काय लोकांना त्या ठिकाणी उमेदवारी भरायला लावली. ठीक आहे, लोकशाही आहे, कोणी उभं राहू शकतं. तुम्हाला पवार साहेबांनी काय दिलं नाही हो? तुम्हालाही दोन वेळा जिल्हा परिषदेचं सभापती दिलं, तुम्हालाही राज्य लेवलचं राज्यमंत्री पदाचं एक पद दिलं. पुन्हा तुम्ही म्हणला मला राजकारण करायचं नाही, आता मला फक्त व्यवसाय करायचा आहे, म्हणून पवार साहेबांनी तुम्हाला परवानग्या दिल्या, सबसिडी दिली, अनुदान दिलं. दिल्लीमधून कृषी मंत्री असताना साहेबांनी सगळी मदत केली, तुम्हाला उद्योगपती म्हणून उभा केलं. एका प्रकल्प करताना तुम्हाला अडचण आली म्हणून पवार साहेबांनी देशाचा कायदा बदलला. आणि मग एवढं सगळं केल्यानंतर तुम्हीही पवार साहेबाला का सोडून गेला? पण माझी उमेदवारी पवार साहेबांनी जाहीर केली हो. आता त्यात माझा काय दोष आहे सांगा मग तुम्ही. पवार साहेब मला म्हणे, तुम्ही सगळी म्हणला म्हणला का नाही भाऊ तुतारी घ्या, बरोबर आहे का नाही? होय का नाही? तुम्ही सगळे म्हणला भाऊ तुतारी घ्या, साहेब म्हणले हर्षवर्धन तुम्हाला माझ्याकडे यावं लागेल, माझा आग्रह आहे, निर्णय आपण केला. आता पवार साहेबांनी प्रवेश दिला, तिकीट दिलं, यात माझा काय दोष आहे सांगा बरं मग तुम्ही. मग आता आपण ठरवायचं उद्याच्या वीस तारखेला एवढं सगळं दिल्यानंतर जर ही माणसं पवार साहेबांशी गद्दारी करत असतील तर उद्या तुम्हाला ना आम्हाला फसवून द्यायला किंवा वाऱ्यावर सोडून द्यायला यांना एक तरी मिनिट लागेल का? त्यामुळे ह्यांची निष्ठा नेत्यावर नाहीये, ह्यांची निष्ठा पक्षावर नाहीये, ह्यांची निष्ठा फक्त कशावर आहे माहितीये का? काय म्हणलं? हे तुम्ही शब्द काढलाय बरं का, माझा शब्द नाही हा. आज आम्हाला सर्वांना शेळगावचे सगळे आमचे आपण सुज्ञ लोक आहोत, विचारी लोक आहोत, विरोधाकरता विरोध करणारी माणसं आपण नाहीये. आता आमच्या इकडं रोज नवीन नवीन काय प्रयोग सुरू झालेले आहेत. आता मागच्या आठ दहा दिवसापूर्वी जानकर साहेब आमच्यातली काय माणसं जी आमच्या प्रचारामध्ये होती, बारा वाजता आमची एक सभा झाली, दुसऱ्या सभेला निघताना ती मला मी जाऊन येतो जरा, गेला ते तिकडे प्रवेशच केला.
सांगा बरं, मी तुम्हाला माझ्याकडे सत्ता असताना, मंत्रीपद असताना, आमदारकी असताना, मग त्यावेळेसच मला सोडायचं ना. आणि जानकर साहेब, माझं तर नशीब लय भारी आहे, तुम्हाला सांगतो. ज्या ज्या वेळेस माझ्यावर दबाव आणला जातो, ज्या ज्या वेळेस माझ्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला जातो, ज्या ज्या वेळेस मला टार्गेट केलं जातं, त्या त्रास होतो नाही असं नाही, पण त्याचा शेवट जो आहे तो सामान्य जनतेच्या आशीर्वादावर मला विजय मिळाल्याशिवाय राहत नाही, हे मला आपल्या सर्वांना जाहीर करायचं. आणि मग एवढं सगळं तुम्हाला साहेबांनी दिल्यानंतर तुम्ही साहेबाला सोडलं, पक्षाला सोडलं, आणि आज तुम्ही लोकांच्या समोर मतं मागायला येत आहे. बरं, दहा वर्ष तुम्हाला सत्ता मिळाली, सांगा दहा वर्षामध्ये काय केलं? मला कोणीतरी सांगितलं शेळगावला म्हणजे दीडशे कोटी रुपये दिले. मी एक जणाला मला जरा दुर्बीन द्या, मला बघू द्या दुर्बीन मधनं दीडशे कोटी कुठे आहेत. आता दीडशे कोटी तुमचं गाव सिंगापूर झालं असते की सोबत. हा, ठराविक लोकांचं झालं सिंगापूर. आमच्याकडे जानकर साहेब पद्धत अशी आहे, काम टेंडर निघालं की काम पहिल्यांदा अ ला मिळतं, त्या अ ने हाणायचं मध्ये कमिशन सांगतो, ते काम द्यायचं ब ला, ब नी त्याचं कमिशन हाणायचं, काम द्यायचं क ला, क नी पण त्याचं काय काढून घ्यायचं आणि काम द्यायचं ड ला, ड गेला डब्यात. आता तुमचा शेळगावचा बाजार कधी असतो? मंगळवार. तुम्हाला माहिती आहे का, दहा वर्ष झालं सोमवारी पुण्यात एक बाजार भरतो, आठवडा बाजार. आणि मी जबाबदारीने सांगतो आपल्याला, तो आठवडा बाजार दोन वाजेपर्यंत जिल्हा परिषदमध्ये असतो आणि तीन नंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या गेस्ट हाऊसमध्ये असतो. बरोबर आहे का नाही? आणि कोण असतं त्या बाजारात? नाही नाही, त्या बाजारामध्ये असतो कोण? हे मी नाही, सगळ्या तालुक्याला माहिती सांगतो. अरे ही इंदापूर तालुक्याची संस्कृती नाहीये बाबा. तुम्ही तालुक्याचं गाव पण घालवलं, तालुक्याचं तालुका पण घालवलं, कारण नसताना या इंदापूर तालुक्याला तुम्ही चुकीचं वळण लावलं, वाईट वळण लावलं. अहो आज एखाद्या गावच्या ग्रामपंचायतचा जानकर साहेब कारभार करणं अवघड झालं या तालुक्यामध्ये, कारण नाही त्या सवय लागल्या. आता काय पुढारी आमच्या विरोधातले काय व्हिडिओ क्लिप दाखवायला लागले त्या सभेमध्ये, असं मला कळलं. बरं झालं तुम्ही सुरुवात केली व्हिडिओ क्लिपला, माझ्याकडे सुद्धा बराच मोठा खजिना आहे व्हिडिओ क्लिपचा सांगतो. नाना गवळीचं माहिती आहे ना, लाव जरा ती जरा मोठ्या सभेत लाव, काळजी करू नका. जानकर साहेब आमच्या तालुक्यामध्ये म्हणतात सहा हजार कोटी रुपये आम्ही आणले, स्वागत आहे. मग सहा हजार कोटी आणले तर मग साड्या वाटप करायची गरज काय होती? कोणती महिला गेली ह्यांच्याकडे आम्हाला साडी द्या म्हणून सांगायला? सांगा, तुमच्या मतदारसंघात साड्या वाटल्या का? ह्यांचा नेता अजितदादा पवार त्यांच्या मतदारसंघात साड्या वाटल्या का? मग हे पाच कोटी रुपयाच्या साड्या, माझा सवाल आहे इथं आलेल्या सगळ्या लोकांना सांगतो, हे पाच कोटी रुपयाच्या साड्या देणारा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? त्या पाच कोटी साड्या देणारा साखरेचा व्यापारी कोण आहे? याची नावं माहिती आहेत आम्हाला. आणि आज तुम्ही लोकांना सांगताय की आम्ही विकास कामाच्या जोरात, अहो जे कार्यकर्ते दोन दोन पाच पाच एकर जमीन विकत होते, आता ते कार्यकर्ते शंभर शंभर एकर जमीन घ्यायला लागले. बरोबर आहे का नाही? फॉर्च्युनर गाड्या पन्नास पन्नास यायला लागल्या, चार चार पिढ्या गेल्या तरी सांगतो आपल्याला बघायला नाही. आणि मग हे सगळ्या लोकांच्या नजरेसमोर आलेलं आहे सांगतो. हा सांगा बरं, ह्या तालुक्यातलं प्रशासन काय? अधिकाऱ्याबद्दल माझा दोष नाहीये. किती खोट्या केसेस, किती सामान्य जनतेला त्रास. सांगा बरं, या दहा वर्षामध्ये तुम्हाला भाटघरचं पाणी किती वेळा आलं सांगा बरं. आणि दोन हजार चौदा पर्यंत हर्षवर्धन पाटील आमदार असताना, मंत्री असताना दारोळ्या जर खालचा असला तर फटा भरून कुठे चालत होता आणि त्याचा फायदा कोणाला होत होता? एक तरी आम्ही पोलीस स्टेशनला केस केली का वीस वर्षामध्ये माझ्या? आज तुम्ही शेतकऱ्यांच्या पाईप फोडता, आज तुम्ही शेतकऱ्यावरची चोरीच्या केसेस करता. एकट्या शिंदेवाडीमध्ये एकशे बत्तीस केसेस दाखल झालेल्या आहेत. आणि ती कोण आहेत? सगळी माळी समाजाची लोक आहेत. आणि आता म्हणतायत आपण सगळी एक होऊ. फॉर्म भरायला इंदापूरला आले माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे एकमेव नेते की त्यांना कोणाबद्दल काहीही कुठेही बोलण्याचं लायसन राज्यात जर कुणाला असेल तर ते फक्त अजितदादा पवारांनाच आहे, बाकी कुणाला नाही सांगतो तुम्हाला. आणि त्यांनी तिथं काय उच्चार केला म्हणजे हर्षवर्धन पाटलाला टिंब टिंब फुटतं शब्द काढत नाही मी सांगतो तुम्हाला. बोलले का नाही ते? लावू का व्हिडिओ तो आता? हा नाना गवळीचा व्हिडिओ लावू का? हाय सगळं आहे माझ्याकडे सांगतो तुम्हाला. हा, तरंगवाडी गुकळीला काय बोलला ते व्हिडिओ लावू का आम्ही?
आणि काय संभाषण सुद्धा माझ्याकडे आहेत. तर की मोठा लाव बरं तुला सांगतो तुम्हाला. हा
बहादूरच्या मला
ए वरे वरे जरा इकडे वरे, आवाज वाढव. ये घे.
हा तू नीट झक मारे का? झक मार तुला लाज कधी वाटत हराम करतो तू लय मोठा वेळ
मामाला लई करू नको माझ्या.
झक मारीच्या नाला का तुला कोण साधा तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
आहे का माहिती?
बहादूरच्या मला करू नको, तुला नीट झक मार. तुझी आई घाल तिकडे तुला सांगायचं झक मारी तुला इकडे तुला सांगतो. माझी ठिकाण ही झक मारे प्रत्येकाच्या हातात तुझ्या कोण नाला नाला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकऱ्याची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकल्यानी.
हो बरोबर आहे. ए होत्या मला
हा, एकल्यानी तो बेकारी केली.
बोला लागत
एकल्यानी तो बेकारी केली. आता गाव मामा जिल्हा मागा आहे, जिल्हा.
एवढं सगळं कोण करतं हरामखोर? सानंद कोण?
आता मला सांगा, असल्या माणसाला मत देणार का तुम्ही? ही काय संस्कृती आहे? अरे तुम्ही तालुक्याचं लोकप्रतिनिधी आहात. सांगा बरं, मी सुद्धा वीस वर्ष आमदार मंत्री होतो. सांगा, हर्षवर्धन पाटलाची कधी जीभ घसरली? मी कधी कुणाला शिव्या दिल्या? मी कधी कोणाचा अपमान केला? मी कधी कोणावर खोट्या केसेस दाखल केल्या? मी कधी कोणाकडून कमिशन खाल्लं? सांगा ना जनतेला तुम्ही. आता आम्हालाही बोलता येतं, आम्हालाही करता येतं. बास झाला आता हे सगळं. माझी विनंती, हात जोडून आपल्याला तालुका मुक्त करा असल्या माणसांपासून, नाहीतर पिढ्यान पिढ्याचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. सांगतो, हे चांगलं नाहीये. निवडणूक काय उद्या वीस तारखेला होऊन जाईल. आणि या पद्धतीने तुम्ही जर काम सांगा, दहा वर्षामध्ये कधी आपल्या महाराज सभागृहामध्ये बोलले का की या तालुक्यामध्ये हॉर्टिकल्चर करणारा शेतकरी जानकर साहेब फार मोठा आहे. इथं काजड, बोरी, शेळगाव, वरकुट, निमगाव ह्या मधल्या पट्ट्यामध्ये डाळिंब पिकवणारा शेतकरी आहे, द्राक्ष पिकवणारा शेतकरी आहे, पेरू पिकवणारा शेतकरी आहे, ड्रॅगन फ्रूट पिकवणारा शेतकरी आहे, सीताफळ पिकवणारा शेतकरी आहे, आवळा पिकवणारा शेतकरी आहे, केळी पिकवणारा शेतकरी आहे, ऊस पिकवणारा शेतकरी आहे. काय केलं हो तुम्ही दहा वर्षामध्ये?
आम्ही या कळसच्या माळावर आम्ही एक वायनरी काढली, काढली का नाही वायनरी आम्ही? आजही ती वायनरी चालू आहे. तुम्ही काय केलं? दोन साखर बंद आहे, त्यांचा जर द्राक्ष गाळले आहेत की आम्ही तिथं. चला आता चार लाख लिटर वाईन त्या ड्रम मध्ये शिल्लक आहे, तुम्हाला दाखवतो, चला तिथं. हा तुमचा करंट लय भारी दिसतोय बरं का. सांग परवा आमच्या अमोल भिसे आलेत बघा इथं, ते भाषणात काय म्हणले माहिती का? मला आश्चर्यच वाटलं. रस्त्याचं डांबरीकरण चालत चालत पुढे गेलं की काय आपले कार्यकर्ते जायचं आणि हाताने डांबर उकरायचे. आणि मग हे काय म्हणायला लागले बघा, हर्षवर्धन पाटलाचं राजकारण आहे म्हणले, मुद्दाम माणसं लावली. मग मी म्हणले काय करू नका गड्या म्हणलं, ते बिचाऱ्या मुक्या प्राणी कुत्र्यालाच राग आला, आता कुत्री पायाने डांबर उकरायला लागली समजून. हे बघा
माझी विनंती, खरं ते चॅनलने हे तुम्हाला दावलंय आणि हे लवकरात लवकर पुन्हा दुरुस्ती करण्यात दुरुस्ती करण्यात यावी ही माझी विनंती. या चालू परिस्थिती लोका तुम्ही आता बघा चांगला डांबरी असं काय विषय आहे बघा, कसं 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 निघते हो का, हाताने निघतंय हो. म्हणजे ही अशा गोष्टी नाहीच झाल्या पाहिजे. आणि अशी बऱ्याच ठिकाणी इंदापूरमध्ये ना हो का कामं चालल्यात, असं काही नाही विषय. आता इथं आलं तर कुत्रीच होती आणि हे काय माझ्या डोक्यात नव्हतं, पण अशा काही गोष्टी
सहा हजार कोटीचा विकास बघा.
निघतंय हो, हाताने निघतंय.
अरे माझ्याकडे असं लय व्हिडिओ चुकतो तुम्हाला. हा, आणि हे काय जाऊन सांगतात माहितीये का जानकर साहेब मुस्लिम समाजाला, अल्पसंख्याकाला, की मी काय भाजपचा उमेदवार नाही बरं का, मग कोणाचा आहे मग? त्यांचं एक भाषण आहे, ते पण दाखवील मी क्लिप सांगतो. हा सगळं तयार केलंय, पवार साहेबांच्या सभेत दाखवू आपण सांगतो तुम्हाला. त्यांचं एक भाषण आहे की हर्षवर्धन पाटील म्हणले जातीवादी करणाऱ्या भारतीय जनता पक्षामध्ये गेले, भाजप जातीवादी आहे, या जातीवादी भाजपचा संपुष्टात आणा वगैरे वगैरे काहीतरी बोलले. मग आता तुम्ही कोणाच्या मांडीवर बसलाय सांगा तुम्ही? फडणवीसांचा आमचा काही संबंध नाही, भाजपचा आमचा काही संबंध नाही, एकनाथ शिंदेचा आमचा काही संबंध नाही, पवार साहेबांचा आमचा काही संबंध नाही, तुमचा काय आमचा संबंध नाही, असं सांगून टाका. अरे तुमच्याकडे दुग्ध विकास खातं होतं का बरं तुम्ही एखादी दोन पाच लाख लिटरची डेअरी काढली नाही? पाच लाख लिटर दूध आहे ह्या तालुक्यामध्ये, आणि हे दूध काय ह्यांनी निर्माण केलं नाही, दूध निर्माण केलंय हर्षवर्धन पाटलाच्या कष्टानं निर्माण केलंय, तुमच्या कष्टानं निर्माण केलंय.
माझी राजकारणाची सुरुवात दुधाचा संचालक पासून झाली सांगतो. हा पाच हजार लिटर दूध या तालुक्यात जमत नव्हतं सांगतो तुम्हाला. या तालुक्यामध्ये पंचावन्न लाख लिटर लाख टन ऊस तयार झाला. तुमचं योगदान नाहीये, मोठ्या भाऊंच्या काळापासूनचं योगदान आहे, पवार साहेबांच्या काळापासूनचं योगदान. तुमचं योगदान काय? का तुम्ही काय तांबडपट घेऊन आलाय? आणि आज ह्या पद्धतीने तुम्ही जर आरोप करणार असाल, माझी एकच विनंती आपल्या सगळ्याला आहे बघा, हे बघा, हे आत्ता नाही तर परत कधी नाही बरं का सांगतो तुम्हाला. जानकर साहेब म्हणले ती गोष्ट खरी आहे, अभी नाही तो कभी नाही. आणि त्यामुळे आता आमच्या तालुक्यातली निवडणूक ही स्वार्थी पुढारी एका बाजूला आणि निष्ठावान प्रामाणिक कष्ट करणारा सामान्य माणूस एका बाजूला आहे सांगतो. ज्या ज्या वेळेस आम्हाला संधी मिळते त्या त्यावेळेस या इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्याला कसा न्याय मिळेल ही भूमिका सातत्यानं मित्रांनो आम्ही केली. आणि आज तुम्ही छत्रपती साखर कारखान्याचे तुम्ही इथले जवळजवळ एक हजार सभासद तिकडे आहेत. ह्या गावचा एक संचालक आहे छत्रपती कारखान्याला. काय अवस्था आहे छत्रपती कारखान्याची? मी जानकर साहेब परवा आमचे तेजसिंग पाटील साहेब होते, पवार साहेबांना आम्ही गाडीत होतो. मी साहेबाला विनंती केली, हात जोडून विनंती केली साहेबांना, साहेब म्हणलं तुम्ही या छत्रपती कारखान्यात लक्ष घाला. महाराष्ट्रातला नावाजलेला छत्रपती साखर कारखाना गाळात कुणी घातला? तुम्ही आत्ताचा अहवाल काढून बघा दोन वर्षापूर्वीचा. आता जर जानकर साहेब अशी अवस्था आहे, दहा वर्ष आमच्या कारखान्याची निवडणूकच नाही, डबल चान्स मिळाला. दोन वर्ष वार्षिक साधारण सभा झाली का कारखान्याची? झाली का? कायदा काय सांगतो? आम्ही सहकार मंत्री म्हणून काम केलेलं आहे, कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आहे. जर वार्षिक साधारण सभा झाली नाही तर कायदेशीर कारवाई होऊ शकते. हे कायद्यामध्ये एकोणीसशे साठच्या सहकार कायद्यामध्ये का घेतली नाही वार्षिक साधारण सभा? आज कारखान्यावरती सहाशे सतरा कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि कारखान्याचं स्थावर मालमत्तेचं व्हॅल्युएशन तीनशे त्रेचाळीस कोटी आहे. चाळीस का बेचाळीस एकर जमीन आहे फक्त कारखान्याकडे आणि त्याचं व्हॅल्युएशन जर काढलं आपण आज मार्केट प्राइस प्रमाणे, म्हणजे स्थावर मालमत्तेपेक्षा दुपटीचं कर्ज हे कुणी काढलं? एक्केचाळीस कोटी रुपये कामगारांचं देणं आहे, कुणामुळे राहिलं? पृथ्वीराज जाचक आणि अविनाश घोलप चेअरमन असताना सदोतीस कोटी रुपयाच्या सभासदाच्या ठेवी कुठे गेले ठेवी? आता साडेतीन कोटी रुपये महिन्याचा पगार आहे छत्रपती कारखान्याचा, कॅपॅसिटी आठ हजार टनाची. मी निरा भीमा निरा भीमाचे चेअरमन बसले तिथं, मी कर्मयोगीचा चेअरमन आहे. आमचाही कारखाना नऊ हजार टनाचा आहे, आमचा पगार एक कोटी बावन्न लाख, निरा भीमाचा पगार पंच्याण्णव लाख महिन्याला, पाच हजार टनांनी कारखान्याची कॅपॅसिटी आहे. आणि तुमचा आठ हजाराचा असताना साडेतीन कोटी रुपयाचा पगार, वर्षाला झाले चाळीस कोटी रुपये. सात लाख टन गाळप झालं तर बेचाळीस कोटीचा पगार म्हणजे सहाशे रुपये टनाला. मी काय आकडे बोगस सांगत नाही, चर्चा खुलेआम करू आपण, सांगतो तुम्हाला. आणि मग पवार साहेबाला विनंती केली, साहेब तुम्ही ह्यात लक्ष घाला, कारण ह्या सगळ्या भागातल्या लोकांचं जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो, पवार साहेब म्हणले परवा गोलोपाडीला आलतो आम्ही अविनाश घोलपाच्या तिथं, साहेबांनी सांगितलं की विधानसभेची निवडणूक होऊ द्या, सगळ्या लोकांना आपण बोलवून घेऊ, चांगली एकवीस माणसं आपण निवडू आणि हा कारखाना पूर्णपणे आपल्या ताब्यात घेऊन मी जबाबदारी घ्यायला तयार आहे, असं पवार साहेब त्या ठिकाणी म्हणले. आणि म्हणून आता दहशत सुरू झाली, काय लोकांना दम देत आहेत. मी तर लोकांना म्हणलं आता फोटोज काढू नका. अहो, परवा रात्री जानकर साहेब निमगावचं पुढारी गेल्यावर प्रत्येक वार्डातली शंभर शंभर तरुण मुलं स्वतः असल्या थंडीत माझ्या घरी आली. म्हणलं कशाला आलाय तुम्ही? नाही म्हणले भाऊ तुम्ही एकटं नाही म्हणले, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे म्हणले. सांगतो आता म्हणले आम्हाला घरी धरले काय म्हणले. एक तर पुढारी म्हणला सगळा माळी समाजाचं मतदान म्हणले आम्ही भरणे मामाच्या मागं उभं करू का, तुमच्या दावणीला बांधलाय समाज. एक जण म्हणला अख्खं निमगाव गाव पाच हजार मताचं लीड देऊ, मतदान दहा हजार आणि लीड देऊ पाच हजाराचं सांगतो. मग ती तरुण पोरं म्हणली घे लीड आता दाखवतोच म्हणले आता. हे काय लावले सांगतो हा. म्हणजे इतकी बेभान सत्ता धुंदी या ठिकाणी चाललेली आहे. आणि जाईल तिथं माझ्यावर टीका करायची, जाईल तिथं आमच्यावर आरोप करायचे, जाईल तिथं आम्हाला कमी लेखायचं. का रे बाबा मी इतका वाईट आहे का सांगा मला तुम्ही? काय कुणाचं वाईट केलं सांगा. एक जणांनी हात वर करा, हर्षवर्धन पाटलांनी तुमचं वाईट केलंय म्हणून सांगतो. आम्ही आपल्या लोकात राहतोय, काम करतोय, पद असलं तरी काम करतोय, नसलं तरी काम करतोय, काय चूक काय केली आम्ही? पण ह्यांचं एक षडयंत्र आहे, हर्षवर्धन पाटील संपल्याशिवाय या तालुक्यामध्ये आपल्याला नंगानाच घालता येणार नाही. माझी अडचण तिथं झाली, पण चिंता करू नका, असं कोणाच्या ह्यानी माणूस संपत नसतो. जोपर्यंत शेळगावकरांची जनता माझ्या मागं आहे, इंदापूर तालुक्याची जनता माझ्या मागं आहे, तोपर्यंत विचार करण्याची काय गरज आहे असं मला या ठिकाणी वाटत नाही. आणि म्हणून दादागिरी करू नका.
परवा तर जानकर साहेब माझ्या रॅलीमध्ये पाचशे मोटरसायकल आल्या भिगवणमध्ये सांगतो, तरुण मुलं होती. आमची रॅली मदनवाडीला संपली रे संपली की त्यातल्या पंचवीस मुलांना एकशे एकोणपन्नासची नोटीस आली, व्हॉट्सअपवर नोटीस आली. मी त्या डीवायएसपीला फोन केला, म्हणलं हे काय प्रकार आहे? म्हणजे आता लगेच व्हिडिओ एक टीम बसवली बघा. हा आता सुद्धा ही सभा आहे ना, संध्याकाळी बघा कोणीतरी ती लगेच सगळं बघल कोण कोण होतं, कुणी कुणी केला प्रवेश. आता तुम्ही प्रवेश केला म्हणजे एखाद्याला फोन येईल लगेच, आता सांगतो. हा हम्म असं नाही आम्ही कधी करत सांगा म्हणतो तुम्ही. अरे ते मनात न लागतं, मनात न सांगतो, हृदयात न लागतं. आणि आज शेळगावकरांचं आणि या भागाच्या लोकांचं हृदय काय ते आम्हाला माहितीये. इथं सगळी माणसं आलेत, कदाचित यातली काय माणसं सभा ऐकायला आली असतील, काय माणसं मला मतदान करायला आली असतील, सांगतो. ठीक आहे, ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. पण माझी विनंती आपल्या सगळ्याला आहे की तालुका जर खऱ्या अर्थानं पुढे न्यायचा असेल, या तालुक्यामध्ये शिक्षणाचं जाळं निर्माण करायचं असेल, या तालुक्यामध्ये औद्योगिकरणाचं वातावरण निर्माण करायचं असेल, या तालुक्यामध्ये नव्या पिढीला योग्य मार्गदर्शन करायचं असेल, या तालुक्यामधल्या महिलांना आर्थिक सबलीकरण करायचं असेल, या तालुक्यामधला व्यापार वाढवायचा असेल, उद्योग वाढवायचा असेल, उत्पादन वाढवायचं असेल, तर मला असं वाटतं त्याला विचारी माणसं लागतात, प्रशासन कळणारी माणसं लागतात, समाज कळणारी माणसं लागतात. आणि तो अनुभव फक्त एक पाच वर्ष आम्हाला संधी द्या. आता राहिले पाच सहा दिवस, जबाबदारी घेणार का माझी? नक्की का? माझी जबाबदारी घ्या, मतदानाची जबाबदारी घ्या. शेवटचा मतदान संपेपर्यंत घाळ बसू नका. आणि तेवीस तारखेला विजयाचा गुलाल हा घेण्याकरता म्हणून मला असं वाटतं आपण सर्वांनी तयारी लागलं पाहिजे. सोळा तारखेला डॉक्टर अमोल कोल्हे, नाही सोळा झाली, सोळा सोळा तारखेला निमगावला साडेतीन वाजता अमोल कोल्हेंची सभा होणार आहे. माझं निमंत्रण आहे आपल्या सगळ्याला, आपण सगळ्यांनी त्या सभेला या. येणार का? ज्या डॉक्टर अमोल कोल्हेला जाऊन तिथं आव्हान दिलं, हा अमोल कोल्हे कसा निवडून येतो ती बघतोच म्हणला. आता तेच अमोल कोल्हे आपल्या निमगावमध्ये येणार आहेत, आपल्या तालुक्यात येणार आहेत, आणि मग त्यांचं काय वक्तव्य आहे ते आपण ऐकावं अशी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. अधिकचा वेळ न घेता आपल्या सगळ्याचं असंच सहकार्य प्रेम द्यावं विनंती करतो. आणि रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
एक गोष्ट सांगायची राहून गेली, उभा उभं राहूनच ऐका.
एक दोन मिनिटं थांबा.
हे असे दोन आपल्याकडं बॅलेट मशीन्स येणार आहेत. यामध्ये चार नंबरला माझं नाव आहे.
आणि तिथं माझा फोटो पण आहे. नवीन नियम निघालाय आता. आणि त्याच्यासमोर तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्याच्यासमोरचं आपण बटन हे असं दाबलं. एवढं काम करा. सगळ्याचा आभार मानतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.